ही संताची ताकद आहे. म्हणून झालेली सेवा संतांच्या चरणी अर्पण करून फक्त विश्वास ठेवा. काय करील सांगता येत नाही मला. सोन्याची सुद्धा पुरी सुद्धा आपल्या नशिबामध्ये घालून देईन, निपुत्रिकाला संतान देईन, बहिऱ्याला कान देईन, आंधळ्याला पाय देईन, पण ते कधी विश्वास असेल तेव्हा. म्हणून झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी तुम्हा सर्व स्वतःच्या चरणी समर्पित करू. जेवाय बसायला फक्त गोंधळ करू नका, एवढी तुमच्या चरणावरती शिरसाष्टांग दंडवत घालून विनंती. ज्यांनी दिवसभर मेंढ राखली ती का नाही त्याला खाऊ द्या. पाहे प्रसादाची वाट घ्यावी धुवून या ताट. आणि जेवायचं कवा म्हणजे शेष शेवणी जाईल. ती जेवायच्या आधी जर आपण खाल्लं का नाही, माती खाल्ल्यासारखं आहे. म्हणून मेंढक्यांना आधी जेवू द्या, बाकीच्या लोकांनी पुन्हा जेवायचं. संतांनी जेवल्याच्या नंतर राहिलेला प्रसाद. आणि दिवसभर मेंढ राखली म्हणजे तो आज संत झाला. माझ्या नाही पडला पाया तरी चालेल, त्यांच्या पाया पडा. एवढी सगळ्याच्या चरणी नम्रतेची विनंती. आरती होणार आहे. जे मान्यवर आहेत त्या सगळ्यांनी इथं आरती करता समोर येण्याची कृपा करा. आजच्या या आयोजनाची सर्व जबाबदारी निंबोणी मळा खंडोबा भजनी मंडळ आणि भोजनाची सेवा या पवित्र अशा ठिकाणी एक शीत.